हॅलो फ्युचर डॉक्टर, आत्ता जसं तुम्हाला माहीत आहे, सेकंड राऊंडचा अलॉटमेंट आलेला आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी deemed कॉलेजला रजिस्ट्रेशन केले होते त्याचे आपण आज कट ऑफ सांगणार आहोत. सेकंड राऊंडचा कट ऑफ काय गेलेला आहे, कुठल्या कॉलेजला किती कट ऑफ गेलेले आहेत, त्याच्याविषयी आज आपण सांगणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे सिम्बॉयसिस कॉलेज आहे. सगळ्यात जास्त कट ऑफ या कॉलेजचा गेलेला आहे, तो म्हणजे 625च्या आसपास त्यांचा या राऊंडला सुद्धा कट ऑफ गेलेला आहे. गेल्या राऊंडला सुद्धा त्यांचं 622ला अलॉटमेंट हे आलं होतं. सेकंड राऊंडला यांचे कट ऑफ अजून वाढलेले आहेत. त्याच्यानंतर प्रवरा लोणी ह्या कॉलेजचा कट ऑफ हा 584च्या आसपास याचा कट ऑफ सुद्धा गेलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, सेकंड राऊंडला सुद्धा कट ऑफ खूप हाय गेलेले आहेत प्रवरा लोणी या कॉलेजचे. त्याच्यानंतर MGM Aurangabad हे कॉलेज पण खूप डिमांडमध्ये आहे. म्हणजे जे चार MGM college आहेत त्यातलं सगळ्यात डिमांडमधलं हे कॉलेज आहे. या कॉलेजचा कट ऑफ हा 549 एवढा या कॉलेजचा कट ऑफ गेलेला आहे औरंगाबाद MGMचा. त्याच्यानंतर MGM Navi Mumbai, या MGM नवी मुंबईचा सुद्धा 556च्या आसपास कट ऑफ गेलेला आहे. म्हणजे भरपूर कट ऑफ डीमचे यावर्षी वाढलेले आहेत सेकंड राऊंडला सुद्धा. त्यानंतर MGM Vashi या कॉलेजचा कट ऑफ हा 542च्या आसपास MGM वाशीचा सुद्धा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर येतं MGM Nerul. MGM नेरूळचं पण 534च्या आसपास कट ऑफ आलेला आहे. म्हणजे तुम्ही एकंदरीत बघू शकताय, या कॉलेजच्या फीज इन्क्रीमेंट नाही आहेत म्हणून या कॉलेजचे कट ऑफ एवढे हाय गेलेले आहेत. म्हणजे 550 आणि 500च्या रेंजमध्ये यांचे कट ऑफ गेलेले आहेत. तर त्याच्यानंतर येतं भारती विद्यापीठ पुणे. या कॉलेजचा कट ऑफ हा 453च्या आसपास गेलेला आहे भारती विद्यापीठचा कट ऑफ. त्यानंतर तुम्ही बघू शकताय, भारती सांगली याचा 362ला अलॉटमेंट आलेला आहे भारती मेडिकल कॉलेजचं सांगलीच्या. त्यानंतर तुम्ही बघू शकताय DY Patil. DY Patil कोल्हापूरचा कट ऑफ चांगलाच वाढलेला आहे, तो म्हणजे 458च्या आसपास DY Patil कोल्हापूरचा कट ऑफ वाढलेला आहे. त्याच्यानंतर DY Mumbai याचा कट ऑफ सुद्धा 376च्या आसपास गेलेला आहे DY Mumbai या कॉलेजचा. त्याच्यानंतर DY Patil Pune या कॉलेजचा पण कट ऑफ थोडा कमी गेलेला आहे, कारण यांनी यांच्या फीज इन्क्रीज केलेल्या आहेत. तो म्हणजे 330च्या आसपास भारती पुणेचा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर येतं दत्ता मेघे. दत्ता मेघे नागपूर जे आहे त्याचा 372च्या आसपास कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर येतं दत्ता मेघे वर्धा, याचा 359च्या आसपास दत्ता मेघेला अलॉटमेंट आलेला आहे. आणि त्याच्यानंतर येतं म्हणजे कृष्णा कराड. कृष्णा कराडचा पण कट ऑफ या राऊंडला वाढलेला आहे, तो म्हणजे 411च्या आसपास या कॉलेजचा सुद्धा कट ऑफ गेलेला आहे. तर एकंदरीत तुम्ही बघू शकताय काय परिस्थिती आहे, किती कट ऑफ वाढलेले आहेत. बरेच विद्यार्थी साऊथ साईडला सुद्धा गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांचे अलॉटमेंट घेतलेले आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट आलं नसेल, 350च्या खाली मार्क आहेत, 1 करोडपर्यंत त्यांचं बजेट आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांना कुठेही चालत असेल, तर तुम्ही संपर्क साधू शकताय. तुमचं MBBSचं सीट तेलंगणा या स्टेटमध्ये सुद्धा होऊ शकतं. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म MBBS admission करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी संपर्क साधा. डीमचे ॲक्च्युली अनएक्सपेक्टेड कट ऑफ वाढलेले आहेत या राऊंडला. जे चांगले कॉलेजेस आहेत, MGM झालं, भारती झालं किंवा मग प्रवरा लोणी झालं, खूप यांचे कट ऑफ वाढलेले आहेत. सेम कर्नाटकचं पण झालेलं आहे. तर जे कमी स्कोरवाले विद्यार्थी आहेत आणि ज्यांना कन्फर्म इंडियामध्येच ॲडमिशन घ्यायचं आहे, असे विद्यार्थी कॉल करू शकता आणि तुमचं MBBSचं ॲडमिशन तुम्ही इंडियामध्ये कन्फर्म करू शकताय. So thank you.